नमस्कार मित्रांनो, पहिला श्रावणी सोमवार पाच ऑगस्टला आहे, तर तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. उद्यापासून सुरू होणारा श्रावण महिना सर्वांना सुख, समृद्धी, सात्विकता लाभो आणि महादेवाची कृपा कायम तुमच्यावर राहो हीच इच्छा. आज मी तुम्हाला महादेवाची पूजा आणि अभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. पहाटे लवकर उठून स्नान करा. सूर्यदेवाला जल अर्पण करा. देवघरातील शिवलिंग उत्तर दिशेला स्थापित करा. दूध, दही आणि तुपाने महादेवाच्या शिवलिंगाला अभिषेक घाला. अभिषेक करताना मंत्राचा जप करा. शेवटी गंगाजलाने शिवलिंगाचा अभिषेक करा. पिंडीवर महादेवाच्या आवडीचे भस्म लावा. पांढरी फुले आणि बेलपत्र अर्पण करा. असेल तर रुद्राक्षाची माळ शिवलिंगावर ठेवा. दिवा लावून महादेवाची आरती करा. शिवलीलामृत स्तोत्राचे पठण करा. शेवटी दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. लोटांगण घाला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.